राहा उभं राहा, हा, राहा उभं राहा. आजी, तुम्ही कुठून आलते?
पुण्याहून.
पुण्याहून आलते. काय त्रास होता तुम्हाला?
गुडघ्यांचा त्रास होता आणि पॅरालिसिसचा अटॅक आला होता.
पॅरालिसिसचा अटॅक आलता.
हां, 2000.
दोन वेळेस आलते ना? माझ्याकडं ही की दुसरी वेळ आहे ना तुमच्याकडे? हां.
हो.
हां, आता पहिल्या वेळेचा नातात काय बदल वाटतंय तुम्हाला?
पहिल्या वेळेपेक्षा या वेळेला खूप चांगलं वाटतं.
खूप चांगलं वाटतंय. काय काय बदल झाले तुमच्या इथं?
पाय मोकळे झालेले वाटतं.
हाताला?
हात मोकळा झालाय.
मान, डोकं?
सगळंच.
डोक्याला काय वाटलं आता?
फ्रेश वाटतं.
फ्रेश वाटतंय ना? आणि बोलण्याच्या आवाजात?
व्यवस्थित वाटतं मला.
व्यवस्थित वाटतंय ना? चालण्यामध्ये काय बदल वाटतंय आता?
पहिल्यापेक्षा आता चांगलं आहे.
किती टक्के आराम वाटतं आता?
50-80% तरी आहे.
80%. काय वाटतंय तुम्हाला आता आजीच्याबद्दल काय वाटतंय आता?
मी ज्यावेळेस आईला पहिल्यांदा आणलं होतं तेव्हा आईला जरा त्रास झाला, मात्र घरी जाऊन तिला 2-4 दिवसांनी बरं वाटलं आणि चालण्यामध्ये फरक वाटला. आणि त्यानंतर आता आम्ही तिला चांगलं वाटल्यामुळे परत एक महिन्याने आलो. तर आता पूर्वी जसं हात अर्धा जात होता तो आता अजून वर जातोय, स्पेशली डावा हात. तर हा मला फरक जाणवला की पहिले 50% जातोय तर आता 80% जातोय. मानेला जे डावीकडे उजवीकडे वळताना जो आईला स्पेशली लेफ्टला प्रॉब्लेम होत होता, तर तिला हलकं वाटायला लागलं. आणि जे फिजिओथेरपिस्टने नेक रोटेशन आईला सांगितले होते तेव्हा पण त्रास होत होता. तर आता जे डावी बाजू उजवी बाजू जे नेक रोटेशन करतो ते आई व्यवस्थित करते.
व्यवस्थित करतात आता.
आणि आधीपासून गुडघेदुखी होती, पण आता पॅरालिसिसच्या डाव्यामुळे उजव्या आईला उजव्या गुडघ्यावर फार त्रास होतो. परंतु आईला ते डावा पायाला पॅरालिसिसच्या वेळेस तो डावा हात डावा पायाला प्रॉब्लेम झाला होता, त्यामुळे तिचा संपूर्ण लोड उजव्या गुडघ्यावर येत होता. परंतु तो आता तिला लोड कमी वाटतो, उजव्या गुडघ्याचा पण कमी वाटतो आणि डावा पण असा आखडलेला वाटत नाही. गुडघेदुखीमध्ये प्लस पॅरालिसिसमुळे खूप वाट लागली होती. आणि पोटऱ्या ज्या दुखत होत्या तिच्या, तर त्या पण आता दुखत नाही आईच्या. आणि जरा 5 महिने बेड रिटर्न असल्यामुळे जरा आईचा बॅक पेन क्रिएट झाला होता आईला. तर तुम्ही मागच्या वेळेस ते व्हायब्रेटने पाठीला केलं, त्यामुळे आईला पाठदुखी म्हणजे महिनाभर आईची पाठ दुखली नाही आजपर्यंत. नो डाऊट तुम्ही आज रिपीट केलं, परंतु जो बसून किंवा असा आईला त्रास होत होता तो दुखत नाही. आणि आधी थोडी वाकून चालायची, तर आता थोडं ताट चालते माझी आई.
अच्छा, अरे वा. खूपच बदल झाले आता.
हो.
आमची थेरपी कशी काय वाटते एकंदरीत?
हो, मला वाचून आवडलं तिथेच 50% आणि जेव्हा आम्ही महिन्याभरामध्ये रिझल्ट घेतला तेव्हा 100 अँड 100%, म्हणजे 101% म्हटलं तरी चालेल, खूप चांगलं आहे. विदाऊट तुमचं औषध, विदाऊट क्रीम, फक्त आम्ही जिथे राहतो तिथून इकडे यावं लागतं, परंतु खूप बेस्ट आहे आणि thank you तुम्हाला की माझ्या आईला तुम्ही बरं केलं.
सांधे मोकळे झाले.
मोकळे झाले सर्व. ठीक आहे, धन्यवाद.
गरगरणं कमी झालं ते पण सांग. पहिले गरगरायचं ना.
पहिलं काय व्हायचं?
हा, ते सांग.
उभं राहिलं की त्यावेळी तो बीपीचा त्रास वाटायचा मला. उभं राहिलं की गरगरायचं.
आता?
गोळ्या चालू आहेत ना बीपीच्या.
नाही, आता गरगर
नाही, आता काय वाटतं?
आता नाही.
मशीनमुळे काही फरक पडला का असं?
वाटतं मला फ्रेश वाटतंय.
फ्रेश वाटतंय ना? म्हणजे औषधं खाऊन पण फरक पडत नव्हता तो याच्याने पडला.
याच्यानं पडला.
हा हा मोठा बदल.
आणि गरगरणं कमी झालं. चालू चालू गरगरायचं आईला.
नाहीतर असं चालायला मी नांदेड सिटीला असताना चालायची व्यवस्थित, पण चालायला निघालं की डोक्यात गरगरायचं, मग भीती वाटायची की पडते की काय.
पडते काय, बरोबर. ठीक आहे, धन्यवाद. हां.
आणि अजून एक सांगायचं की आधी आधी आईला पहिल्या दिवशी त्रास झाला, पण 4 दिवसानंतर माझ्या आईचा चेहरा पण असा फ्रेश वाटत होता.
आता ते गरगरत
जो मला आधी थकलेला वाटायचा किंवा तुम्ही जे बोटाला जे असं पूर्ण मूठ होत नव्हती, जस्ट असं होत होतं, तर या फिंगर्स मध्ये पण माझ्या पाची बोटांच्या मम्मीच्या डाव्या हाताच्या मुवमेंट झाली. हे म्हणजे मी 5 दिवसांनी खूप सॅटिस्फाईड झाली त्यामध्ये.
म्हणजे मूठ वाढता यायला
जो म्हणजे अर्धाच करत होती नावाला, जो आता व्यवस्थित फिंगर मुवमेंट करते.
बरोबर. तुम्ही काय काम करता?
मी घरीच असते.
पहिलं काय करायचे?
पहिले योगा टीचर होते.
योगा टीचर होते. हां, बरोबर. धन्यवाद.
मूठ वाळता येते आता व्यवस्थित.
अजय, तुम्ही काय काम करायचे पहिले?
मी टीचर.
टीचर होते. काय हरकत नाही. धन्यवाद.